रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्री क्षेत्र बाळेगाव खंडेराय यात्रेला उत्साहपूर्ण व मंगलमय प्रारंभ झाला असून संपूर्ण परिसर भक्तिरंगात न्याहाळलेला दिसत आहे. शिवमल्हारचा येळकोट येळकोट घे अशा जयघोषात यात्रेची सुरुवात होताच वातावरणात आध्यात्मिक ऊर्जा निर्माण झाली. यात्रेस येणाऱ्या सर्व भक्तांना राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक गणेश चंद्रकांत पुजारी, खंडोबा देवस्थानचे मानकरी तसेच देवस्थानातील पुजारी अजिंक्य अशोक पुजारी, किशोर पुजारी, आदिनाथ पुजारी, बंडू डेपे पुजारी यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यासोबतच सूर्योदय न्यूजचे संपादक तथा महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब सूर्यभान करंडे, उपसंपादक बापूसाहेब ढगे, कार्यकारी संपादक चंद्रशेखर अळगीकर, संपादक मुनाफ शेख, संपादक फारुख बोरगावकर, वजीरभाई, दिव्य न्यूजचे मुख्य संपादक अब्दुल रहीम पठाण, रणनीती टाइम्सचे मुख्य संपादक युनुस अत्तार तसेच बांधकाम कामगार संघटनेचे पदाधिकारी जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, संघटक शोभा कवाडे, मेघा तटरा, साखराबाई सुरवसे, संपादक रामा कांबळे यांच्या वतीने यात्रेला आलेल्या प्रत्येक भक्ताला लाख लाख शुभेच्छा देण्यात आल्या. मार्गशीर्ष महिन्यातील सटीच्या चारीही रविवारी श्री खंडेरायाची महापूजा अत्यंत दिमाखदारात पार पडली. प्रत्येक रविवारी मानाच्या काठ्या व नंदीध्वजाची मिरवणूक मंदिरातून निघाली. वाघ्या मुरळीचे पारंपरिक विधी, ढोलताशांच्या गजरात भक्तांनी अनुभवलेली भक्तिभावाची उर्मी यात्रेचे मुख्य आकर्षण ठरले. तर घोडे व पालखीची मिरवणूक यात्रेला अतुलनीय पारंपरिक तेज प्राप्त करून देत होती. संध्याकाळी पार पडलेल्या नंगर तोडण्याचा सोहळा भाविकांच्या मोठ्या जल्लोषात पूर्ण झाला. अखेरच्या रविवारी दारुगोळ्याच्या रोषणाईने बाळेगाव संपूर्ण उजळून निघाले आणि मार्तंड भैरव यात्रेला दिव्य सौंदर्य लाभले. मंदिर ट्रस्ट, मानकरी, पुजारी आणि ग्रामस्थांनी संपूर्ण यात्रा शिस्तबद्ध, पारंपरिक आणि भक्तिपूर्ण रीतीने साजरी करण्यात मोलाचे योगदान दिले. यात्रेदरम्यान मोठ्या प्रमाणात झालेली भक्तांची गर्दी पाहता पोलीस बंदोबस्त अत्यंत सक्षम ठेवण्यात आला. महिला पोलीस, ट्रॅफिक पोलीस आणि RTO विभाग यांनी ट्रॅफिकची कोंडी असूनही उत्तम समन्वय साधत व्यवस्था सुरळीत ठेवली. भाविकांनीही या शिस्तबद्ध नियोजनाचे मनापासून कौतुक केले. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.